श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या Swami Seva YouTube चॅनलवर. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, पळसखेड रोड, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर बघा, आज आपण बघणार आहोत रुईच्या पांढऱ्या रुईच्या फुलाची सेवा, जी की आपल्याला कुठल्याही कामात अपयश येत असेल त्यासाठी आपण ही सेवा करू शकतो. किंवा त्याचबरोबर इंटरव्ह्यूला जाताना, नाहीतर आपण जेव्हा परीक्षेला जात असतो, परीक्षेत चांगले गुण मिळावे म्हणून ही काही उपाय आपण आज बघणार आहोत, जे की खूप प्रभावी असे उपाय आहेत जे आपल्याला करायचे आहे. तर बघा, ह्या उपायासाठी तुम्हाला एकवीस दुर्वा आणि दोन रुईचे पांढरे फुलं घ्यायचे आहे, हे तुम्हाला लागणार आहेत. त्यासाठी पहिले तुम्हाला करायचं काय आहे, कोणत्याही कामात अपयश येत असेल तर करा ही एक सेवा. एकवीस दुर्वा, दोन रुईचे पांढरे फूल हातात घेऊन त्यावर किमान सात वेळेस गणपती अथर्व शीर्ष पठण करावे व तीन माळ श्री स्वामी समर्थ हा जप करावा. आणि परीक्षेला जाताना किंवा इंटरव्ह्यूला जाताना हे लाल कपड्यात किंवा कुठल्याही लाल कागदात बंद करून रोज सोबत ठेवावे. जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाशाल किंवा तुम्ही परीक्षेला जात असाल तर तेव्हा तुम्हाला हा लाल कापडात बांधलेला किंवा लाल कागदात बांधलेलं दोन रुईचे पांढरे फुल आणि त्याचबरोबर एकवीस दुर्वा तुम्हाला सोबत ठेवायचे आहे. आणि ही होती तुमचा हा होता तुमचा उपाय. पण जी सेवा आहे जी की आपल्याला करायची आहे ती कोणती सेवा आहे, कशी करायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला तीन वेळा रामरक्षा स्तोत्र वाचणे, तीन वेळा मारुती स्तोत्र वाचणे, तीन वेळा तारक मंत्र वाचणे, तीन वेळा विष्णू सहस्त्रनाम वाचणे. आणि जी शेवटची आपली सेवा आहे आणि जो उपाय आहे तो असा आहे की एकवीस वेळा रोज घोर अष्टक स्तोत्र वाचणे, दररोज सकाळी एक माळ गायत्री मंत्र जप करावा, तीन पळी पाणी टाकून तीन पळी पाणी टाकून तीर्थ म्हणून दररोज प्यावे, त्यामुळे कधीही कोणत्याच अपयश येत नाही. आणि शेवटचं जे आपल्याला करायचं आहे ते म्हणजेच तीन गुरुचरित्र पारायण करण्याचा संकल्प करणे. श्री स्वामी समर्थ.